नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. निर्यात बंदी या ठिकाणी उठली हटली तरीसुद्धा कांद्याच्या भावात घसरण का होती आहे, कशामुळे कांद्याचे भाव पडले आहे, त्यासंबंधीची सविस्तर सखोल संपूर्ण बातमी आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून द्या, बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून म्हणजे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. निर्यातबंदी हटली तरीही कांद्याचे भाव का कोसळले बघू शकता. केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यातबंदी उठवण्याची घोषणा करूनही गुरुवारी नगर बाजार समितीत कांद्याचे भाव कोसळल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडून जाब विचारला. दरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके हे बाजार समितीमध्ये दाखल झाल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांच्या भावना विचारात घेत जिल्हा उपनिबंधकाशी संपर्क करीत निर्यातबंदी हटवण्यात आल्यानंतरही कांदे दर का कोसळले याचा जाब विचारला. कांद्यावर निर्यातबंदी आणण्यात आल्याने गेल्या काही महिन्यापासून कांदे दर कोसळले होते. त्याविरोधात कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून संतप्त भावना व्यक्त होत असताना लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यातबंदी हटवली. या निर्णयानंतर भाव वाढतील या आशेने राज्यभरातील बाजार समितीमध्ये कांद्याची मोठी आवक झाली. परिणामी सुमारे 10 ते 12 रुपये प्रति किलोप्रमाणे दर कोसळले. पारनेरसह नगर तालुक्यातील शेतकऱ्यांचा संताप दिसून आला. गुरुवारी नगर बाजार समितीत लिलाव सुरू झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात कोसळल्याने शेतकऱ्यांचा संतापाचा उद्रेकसुद्धा झाला. हे आंदोलन सुरू असताना मतदारांच्या भेटीसाठी आलेले आमदार निलेश लंके यांनी शेतकरी बांधवांशी संवाद साधत त्यांच्या भावना जाणून घेतल्या. देशातील राज्यातील सरकार यांच्या प्रश्नाशी देणे घेणे नसून केवळ भांडवलदारांच्या हिताचा विचार करत असतात. आणि 2024मध्ये नरेंद्र मोदी शेतकऱ्यांना शेतमालाला हमीभाव देण्याची ग्वाही दिली होती आणि आज 10 वर्षे झाली, शेतकऱ्यांना काय अवस्था आहे, त्याच्या आत्महत्या वाढत आहे. शेतकरी बांधवांना न्याय देण्याची भूमिका शरद पवार कृषीमंत्री असताना त्यांनी कांद्याचे भाव वाढल्यानंतर निर्यात बंदीचा साफ नकार देत शेतकऱ्यांच्या बाजूने घेतली होती. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून व्हिडिओ महाराष्ट्र. धन्यवाद.